मी राजेश चंद्रे, शोध न्यूज मराठीसाठीच्या या कार्यक्रमामध्ये आज भोकरच्या स्टुडिओमध्ये आपल्या भोकर तालुक्यातील एका छोट्या गावातील तांडा वस्तीतील एक बालिका, जे की भोकरपासून 35 किलोमीटर असलेल्या अंतरावर जे गाव आहे की जे तेलंगणा बॉर्डरवर वसलेलं आहे, अतिशय दुर्गम भाग, त्या भागातून जी मुलगी आज महाराष्ट्र लेवलला मजल मारली, जिचं नाव राणी, आपल्या स्टुडिओमध्ये हजर आहे. राणी बेटा, नमस्कार. तर तिचं थोडक्यात सांगायचं म्हणजे की जी भोकर शहरामधल्या शाहू महाराज विद्यालयामध्ये तिचं शिक्षण चालू आहे 10व्या वर्गामध्ये आणि त्या शाळेचे मुख्याध्यापक असतील किंवा त्या शाळेच्या शिक्षक वर्ग असेल, त्यांच्या प्रेरणेने ती आज तिथपर्यंत मजल मारली. तिचे गुरु आहेत त्या ठिकाणी गाडेकर, यांनी सुद्धा खूप मेहनत केली तिच्यासाठी. परंतु मेहनतीला यश कधी येते? जेव्हा एखादा स्पर्धक किंवा एखादा खेळाडू स्वतः तयार होते, तर ती स्वतः तयार झाली आणि आज महाराष्ट्र राज्याच्या बेसबॉल स्पर्धेमध्ये आज ती महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करणार. ती नांदेड जिल्ह्यातून प्रथम एक मुलगी आहे जी फार दुर्गम भागातली आहे. तर आपण तिच्यासोबत आज चर्चा करणार आहोत. तर नमस्कार. तर बेटा, तुझा अल्पसा परिचय सांग, तू काय करतेस, वडिलाचं नाव वगैरे.
माझं नाव आहे राणी तिरुपती जाधव आणि मी शाहू या विद्यालयात 10वा वर्गात आहे. मी बेसबॉल हा गेम जास्त दिवसापासून नाही खेळले.
तर या ठिकाणी बेसबॉल स्पर्धेमध्ये ती जास्त दिवसापासून. तर तुझं गाव कुठलं, कुठल्या गावातून आहेस तू?
माझं गाव आहे आमठाणा.
आमठाणा कुठल्या तालुक्यात गाव येते?
भोकर तालुक्यात.
भोकर तालुक्यामध्ये. तर भोकरपासून त्याचं अंतर काय आहे?
35 किलोमीटर.
35 किलोमीटर. वडील काय करतात तुझे?
शेती करतात.
शेती करतात. घरी शेती चांगली आहे?
हा.
बागायत शेती आहे.
हा.
तर बेटा, तू भोकर शहरामध्ये कुठल्या विद्यालयात शिकायला?
शाहू विद्यालयात, श्री शाहू महाराज हायस्कूल, भोकर.
तुला या खेळाची आवड कशी लागली?
बेसबॉल हा गेम खूप चांगला आहे आणि मी सहज प्रॅक्टिसमध्ये गेलते आणि मला बेसबॉल हा गेम खूप आवडला. त्यासाठी मी या गेमला कंटिन्यू राहिले प्रॅक्टिसमध्ये. मग मी ट्रायलसाठी गेले बारामतीला आणि त्या ट्रायलमध्ये माझं सिलेक्शन झालं.
अच्छा, तर बेटा, याच्या पहिलं जे तुला एक कांस्य पदक मिळालं, तर त्या स्पर्धेबद्दल काय सांगशील? हैदराबाद येथे तुला एक पदक मिळालं, त्याच्याबद्दल तू काय सांगशील?
तो रग्बी हा गेम, रग्बी म्हणजे माझा फर्स्ट गेम म्हणजे रग्बी आहे आणि रग्बी हा गेम खूप चांगला आहे आणि मला खूप आवडतोय तो गेम. म्हणजे स्टार्टिंगचा गेम म्हणजे तोच आहे माझा आणि मी कमी प्रॅक्टिसमध्ये त्याच्यात राष्ट्रीय टीममध्ये सिलेक्ट झाले आणि त्याच टीममध्ये मला थर्ड प्लेस बसलेला आहे.
रग्बी गेम म्हणजे राणीला खेळाची अतिशय आवड आहे आणि यापूर्वी तिनं रग्बी गेमामधून तिला फर्स्ट प्राईज मिळालं, कांस्य पदक मिळालं हैदराबाद येथे आणि तिला ती खेळाची आवड लागली. तर बेटा, तुला या सर्व खेळांच्या पाठीमागे किंवा तू खेळण्याची जी तुझी जिद्द आहे किंवा तुझं धाडस आहे, तुला याची जी आवड लागली, गोडी लागली, तर ते म्हणजे तुझे पहिले गुरु कोण आहे, तुला म्हणजे कोणी शिकवलंय सगळं?
माझे पहिले गुरु म्हणजेच मी बालाजी गाडेकर सरांना देणार, कारण सर आहेत म्हणून मी आतापर्यंत आहे. असं म्हणू शकते की वडील पण खूप सपोर्ट करतात. वडील आणि बालाजी सर म्हणजेच गाडेकर सर मला खूप सपोर्ट केलेले आहेत आणि आतापर्यंत मी जे बेसबॉलमध्ये राष्ट्रीय खेळाडू म्हणजे निवड झालेली आणि रग्बीमध्ये राष्ट्रीय खेळाडू आहेत, ते सगळं माझे वडील आणि सरांमुळेच आतापर्यंत मी इथे पोहोचलेली आहे.
आपण पाहिलं की रग्बी गेम खेळताना सुरुवात जिची झाली तर बालाजी सरांमुळे झाली आणि तिच्या वडिलांनी तिला खूप सपोर्ट केला. आजकाल मुलीसाठी कुठलेही आई वडील सध्याच्या स्थितीमध्ये एवढं फ्री वातावरणात ठेवत नाहीत, कारण अतिशय वाईट स्थिती आहे सध्याच्या मुलींना बाहेर ठेवण्याची. तर यामधूनही वडिलांच्या विश्वासात ती पात्र आहे आणि वडील आई तिला सपोर्ट करतात असं तिचं म्हणणं आहे. तर बेटा, तू बारामतीमध्ये जे परवा तुझं सिलेक्शन झालं महाराष्ट्रासाठी, ज्या बेसबॉलसाठी, तर त्या स्पर्धेबद्दल काय सांगशील? तुझं सिलेक्शन कसं झालं, मग तू काय मेहनत केलीस, कशी मेहनत केलीस, थोडक्यात सांगशील का तू?
म्हणजे आम्ही इथून बारामतीसाठी सिलेक्शनसाठी गेलतो 19 या गटात आणि तिथे खूप मुली होते सिलेक्शनसाठी आलते ट्रायलसाठी आणि तिथं आणखी मुली खूप होते, म्हणजे 50च्या वरी मुली होते ट्रायलसाठी आणि तिथे प्रॅक्टिस ते घेतली आमची आणि त्यात म्हणजे प्रॅक्टिस घेऊन मी त्याच्यात सिलेक्ट झालेली आहे.
अच्छा, तर तू त्या गेमसाठी सिलेक्ट झालीस बेसबॉलसाठी आणि आम्ही असं ऐकलंय की ज्याची सुरुवात म्हणजे महाराष्ट्र देशभर तो खेळ खेळवला जातो आणि त्याची पहिला गेम जो आहे नांदेडमध्ये आहे, तर काय वाटतं तुला याबद्दल? म्हणजे तू पहिल्यांदा आपल्या जिल्ह्यामध्ये खेळणार, जिल्ह्यातली तू पहिली मुलगी आहेस इथं की एका फार मोठ्या दुर्गम भागातून तेलंगणा बॉर्डरच्या सीमेवरून तुझं सिलेक्शन झालं आणि तुला नांदेडमध्ये खेळताना काय वाटेल, कसं वाटेल?
मला काही म्हणजे असं वाटते की मी माझं वडिलांचं आणि सरांचं आणि शाळेचं आणि आपलं भोकर तालुका आणि जिल्हा नांदेड का म्हणजे याचं मला अभिमान होतोय की मला सगळे सपोर्ट करत आहे आणि मी चांगलं नाव करेल सगळ्यांचं, म्हणजे भोकर तालुका आणि नांदेडचं.
तर आपण पाहिलं की मी चांगलं नाव करेल, जे यशामागं जे गुपित दडलेलं आहे, तुझे वडील आहेत, तुझे सर आहेत, तर सरांशी आपण चर्चा करूया. सर, काय सांगाल आपण राणीबद्दल? राणीचं म्हणजे जे आता जे बळ आहे, जी ताकद तिच्यात निर्माण झाली, तिच्यात जे नैसर्गिक कला आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
सर, खेळाची सुरुवात करत असताना जसं की आम्ही प्रत्येक शालेय क्रीडा स्पर्धा घेत असतो, त्या शालेय क्रीडा स्पर्धेमध्ये प्रत्येक लेकरामध्ये कुठला ना कुठला गट लपलेला असतो. तो जो मैदानात उतरल्याच्या नंतर कळतात. तर त्याच्यातली एक म्हणजेच राणी जाधव ही आमच्यामध्ये रग्बी या खेळापासून सुरुवात केलेली आहे. तिचा गेम खूप चांगल्या लेवलला चालला. त्या माध्यमातून ती एक रग्बीची नॅशनल प्लेअर आहे. त्याच माध्यमातून आता झालेल्या क्रीडा व युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे व बारामती या ठिकाणी झालेल्या TC college मैदानावरती निवड चाचणी घेण्यात आली बेसबॉलची. त्या शालेय क्रीडा स्पर्धेमध्ये बरेच काही खेळाडू पूर्ण महाराष्ट्रभरातून आलेले होते. त्यामध्ये निवड समितीने जे की महाराष्ट्र संघासाठी एक संघ तयार केला आणि त्या संघामध्ये आपल्या विद्यार्थिनीने जे काय बेस्ट द्यायचा प्रयत्न केला, त्या बेस्टमधून तिची या महाराष्ट्र संघामध्ये निवड केली. त्याबद्दल मला खूप अभिमान वाटतोय की आपल्या एका ग्रामीण भागातले खेळाडू ह्या ठिकाणी ती राष्ट्रीय स्पर्धेपर्यंत पोहोचलेली आहे.
तर सर, आपण तिथं तुमचं नाव घेतली तर ती बोलते की माझे म्हणजे पहिले गुरु बालाजी सर आहेत आणि तिचे वडील आहेत. तर तुम्ही यापूर्वी बरेचसे खेळाचे ट्रायल घेता भोकरमध्ये, तुमचे क्लासेस चालतात कराटेचे वगैरे, हा, तर असे किती विद्यार्थी आहेत तुमच्याकडे, म्हणजे ज्यांना तुम्ही म्हणजे आणखी आई वडिलांना तुम्ही प्रोत्साहन देण्यासाठी काय सांगाल?
सर, मी प्रत्येक पालकांना एक अशीच विनंती करतो की आपल्या मुलांच्या पाठीमागं उभा राहणं खूप गरजेचं आहे. जोपर्यंत पालक उभा राहणार नाही तोपर्यंत खेळाडू घडणार नाही. कारण की आम्ही खेळाडू घडवण्यासाठी या ग्रामीण भागामध्ये मी एकदम ज्या ठिकाणी आपल्याकडे वाहन उपलब्ध होत नाही, ज्या ठिकाणी वाहन जात नाही, अशा ठिकाणी आम्ही स्वतः त्या मुलांना तयार केलेलं आहे. शाळेच्या माध्यमातून त्यांना या मैदानावरती आणलेलं आहे. त्या मैदानाच्या माध्यमातून ज्या लेकरांचे गट निर्माण होतात त्या मुलांना आम्ही पुढे घेण्याचा प्रयत्न केलेला आहे.
अच्छा, म्हणजे ज्यावेळेस तुम्ही निवड करता किंवा तुमची ज्यावेळेस तुम्ही ते विद्यार्थी बघता, ते त्याच्यातून तुम्हाला कळतं की ते घडतात, असे घडतात, म्हणजे त्याची तुम्हाला चांगला अंदाज आहे. तर बालाजी सर, आपण खूप भोकर शहरात खूप चांगलं काम करता आणि बरेचसे विद्यार्थी तुमच्याकडे क्लासेससाठी आहेत. तर राणीबद्दल आम्हालाही अभिमान आहे, भोकरकरांना अभिमान आहे. तर राणी बेटा, ज्या स्पर्धेमध्ये आता तू नांदेड शहरातून खेळणार आहेस, म्हणजे हा गेम पहिल्यांदा याची सुरुवात तुझी आता महाराष्ट्र लेवलला महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करण्यासाठी देशभरामध्ये तुझी निवड झाली बारामती येथे, त्याबद्दल आज त्याची पहिली सुरुवात नांदेडमध्ये आहे. तर तुझ्या जे वर्ग मैत्रिणी किंवा तुझ्यासारख्या मुली आहेत तर त्यांना तू काय संदेश देशील याबद्दल?
म्हणजे मी त्यांना सांगणार की असं नसतो की अभ्यासच करा, अभ्यास बरोबर आपण स्पोर्ट्स पण करू शकतोय आणि स्पोर्ट्समध्ये आपल्याला खूप काही भेटू शकते. म्हणजेच आता मी रग्बीमध्ये पण नॅशनल लागलेली आहे आणि बेसबॉलमध्ये फर्स्ट टाइम जाऊन मी सिलेक्शनसाठी गेलते आणि माझं नाव आला. तर मी माझ्या मैत्रीण त्यांना सांगणार की तुम्ही असं नाही की शिक्षणाकडेच लक्ष द्या, तुम्ही स्पोर्ट्समध्येही करू शकता आणि स्पोर्ट्समध्ये केलं तर आपला खूप फायदा आहे.
तर आपण
सर, आपण एक प्रशिक्षक म्हणून अतिशय ग्रामीण भागातल्या खेळाडूंना आपण आज महाराष्ट्रापर्यंत पोहोचवलं. महाराष्ट्रामधून राष्ट्रीय खेळापर्यंत पोहोचण्यासाठी पुढील आपलं हे काय असेल?
तर आता बघा, आपल्या इथे नॅशनलपर्यंत लेकरं पोहोचले, एका ग्रामीण भागापर्यंत इथपर्यंत पोहोचणं म्हणजे खूप मुश्किल आहे. तरी पण आमचं उद्देश इथेच नाही थांबणार. ह्या विद्यार्थ्यांना पुढे देखील आम्हाला राष्ट्रीय स्पर्धा नॅशनलपर्यंत लेकरं कशी जातील, आता नॅशनलपर्यंत ही गेलीच आहे, पण आपल्याला आंतरराष्ट्रीयपर्यंत कसे जातील यासाठी आम्ही त्या मुलांना प्रशिक्षण देण्याचा प्रयत्न नक्कीच करणार आहोत. इथून आपला जसं की नॅशनलपर्यंत लेकरं पोहोचले, पण याच्या पुढे पुढे जातील असा आम्ही प्रयत्न या ग्रामीण भागातून मुलांसाठी करणार आहोत.
तर आपण पाहिलं की या ठिकाणी राणी जाधव ही एका तांड्यातली मुलगी, जिथं फार छोटंसं गाव आहे, तांडा वस्ती आहे, हा, आणि तेलंगणा बॉर्डरला असलेल्या गावातून ती भोकरसारख्या शहरात आली. तर पाहिलं आपण की जी तांडा वस्ती आहे, तेलंगणा बॉर्डर महाराष्ट्र बॉर्डरच्या एका छोट्याशा दुर्गम भागामध्ये तांडा आहे, त्या तांड्यातून राणी जाधव भोकरसारख्या शहरात आली शिक्षणासाठी. शिक्षणाच्या माध्यमातून ती स्पोर्टकडे वळाली, खेळाकडे वळाली आणि तिची आज महाराष्ट्रभराची मजल आहे. महाराष्ट्राच्या प्रतिनिधित्व करण्याची तिची तयारी आहे किंवा तिला आता सिलेक्ट झाली, ती भविष्यामध्ये देशाचं नेतृत्व करू शकते आणि ती करणार त्याची खात्री तिच्या गुरूंना आहे, तिला आहे, वडिलांना आहे. तर यासाठी मुली शिक्षणात किंवा स्पोर्टमध्ये किंवा प्रतिनिधित्व करण्यासाठी तयार होण्यासाठी त्यांच्या घरच्या लोकांची तर गरज असते, परंतु समाजाची सुद्धा, इथल्या सामाजिक लोकांची सुद्धा तिला गरज असते, ती पुढे जाण्यासाठी, तिला बळ मिळण्यासाठी. तर सर्व या माध्यमातून आमच्या चॅनल जेवढे लोक बघतात त्यांना एवढी विनंती आहे की आपण राणीला सपोर्ट करावा, गाडेकर सरांना सपोर्ट करावा आणि आपल्या मुलींना सुद्धा, की जेणेकरून ती भविष्यामध्ये मोठ्या बनतील, आपल्या गावचं नाव, आपल्या तालुक्याचं नाव, आपल्या जिल्ह्याचं नाव, आपल्या राज्याचं नाव, देशाचं नाव उज्ज्वल करू शकतील. त्यांना सपोर्ट करा एवढीच विनंती करतो. धन्यवाद. तर राणी बेटा, ज्या नांदेड येथे होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धा आहेत त्या स्पर्धेसाठी तुझी निवड झाली, त्याबद्दल महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या वतीनं तुझं या ठिकाणी आम्ही या छोटासा हार आणि शाल देऊन तुझा सत्कार करू, तुझ्या गुरुचा सत्कार करू, अशी आमचा सत्कार स्वीकारावा आणि भविष्यात आपल्या राज्याचं, आपल्या गावचं, आपल्या तालुक्याचं, आपल्या देशाचं नाव आपल्याकडून उज्ज्वल व्हावं या तुम्हाला भरभरून शुभेच्छा महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ भोकरच्या वतीने. आम्ही या ठिकाणी राणी जाधव आणि गाडेकर सरांचा या ठिकाणी छोटेखानी सत्कार करून आम्ही तुम्हाला भविष्यासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आपण आमच्या स्टुडिओला आलात त्याबद्दल आपलं स्टुडिओच्या वतीने आमचे आभार मानतो.
मनपूर्वक.